सो आम्ही शेवभाजी खायला इकडे आलेलो आहोत. झणझणीत मस्त शेवभाजी आलेली आहे.
पप्पा पायमध्ये घ्या ना.
आजच करताय.
एवढा डोंगर मोठा पाऊस दोन दिवसात झाला नाही वाटत आहे ना?
नमस्कार सर्वांना, welcome back to my new vlog. So आज आम्ही ना एक नवीन ठिकाण एक्सप्लोअर करायला आलो आहोत, जिथे ऑलरेडी अमोल आणि प्रियंका वेणी येऊन गेले होते. हे त्र्यंबक साईडला आहे. एक मिनिट, लोकेशन अमोल, लोकेशन काय आहे? पहिने, पहिने म्हणून एक गाव आहे इथे. तर तिथे ना असे घरगुती लोक आहेत, जसे आपले जुन्या टाईपचे घरं असतात, इथे माझ्या मागे दिसत असेल तुम्हाला, तर असे ते घरगुती लोक आहेत आणि ते आपल्याला जेवण बनवून देतात. आणि इथे आपण निसर्गाच्या ठिकाणी येऊन मस्त जेवायचं. आणि इथे मोस्टली नॉनव्हेजसाठी भरपूर चालतं. अमोल आणि ते आले ते नॉनव्हेजसाठी इथे आले होते. तर आता आम्ही तर नॉनव्हेज खात नाही आणि आता हे पण चालू आहे. सो आम्ही व्हेजच खायला आलो आहोत इकडे.
हो हो सगळं व्हेज, सगळं व्हेज.
<laughs> हां, सगळं व्हेजच खायला आलोय आणि छान तर वाटतं आहे.
हो हो.
मी तुम्हाला पुढे लोकेशन दाखवते. हा समोरचा असा व्ह्यू आणि हा व्ह्यू मस्त एन्जॉय करत, आणि नेमकं आता पाऊस यायला लागला. सो आमची इच्छा होती इथे बाहेरच बसून जेवायचं, पण आता बघूयात पाऊस काय करतोय. नाही तर त्यांनी अशी इथे शेड वगैरे पण केले, तुम्ही इथे शेडमध्ये वगैरे पण आपण बसू शकतो.
पाऊस नाही एवढा.
इथे नॉनव्हेज आणि शेवभाजी हे स्पेशल आहे. आणि इथे ना रोटी चपाती हा प्रकार नसतो, इथे भाकरीच मिळतात. सो तुम्ही शेवभाजी जरी घेतली तरी तुम्हाला भाकरी सोबतच खावी लागणार आहे. सो लोकेशन वगैरे खूप छान आहे. आमच्या घरापासून एक तास लागला इथे यायला आणि अचानक आमचा प्लॅन झाला, घरी जेवणच बनवणार होतो, पण भाऊ बोलला आपण बाहेर जेवायला जाऊयात. सो आधी आमचा मिसळचा प्लॅन झाला होता, पण मग अमोल बोलला आपण इकडे येऊयात. सो व्ह्यू पण छान आहे, सगळ्याच गोष्टी छान आहेत. तर आता आम्ही खाली बघितलं का इथे काय झालं माझ्या पायाला,
शेण.
शेण, शेणाने माझा पाय भरलेला आहे अशा प्रकारे. चला आता इकडे पाय धुते. हो ना, बघ तर, जाऊ दे चल, काय नाही एवढं.
इथे पाण्यात बसतात.
हो, इथे पाण्यात धुते. सो हा व्लॉग कंटिन्यू करा आणि सगळी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला पुढे देईलच. ऑलरेडी आमच्या आधी काही लोक येऊन बसलेले आहेत. मम्मी सानूला बघा नीट.
अमोल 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 माझा पण चेक कर. हे काय ते जे पाणी तिथं ना अशी माती सगळी ते खराब होतं पाणी.
ए बॅग दे इकडं. हे फोटो द्यायला आज हे करा ना.
टाकेल बरं खाली.
अरे येथं उतर. हा, बस थांब तिथं.
घ्या ना, कोण घेतं फोटो?
सो आमची ऑर्डर आता रेडी झाले.
बस झालं.
हे इथे त्यांचं घर आहे असं, आणि आता आम्ही इकडे बसणार आहोत.
खाली बसायला करायचं. वरती नाही करू बाप्पा.
वरती बसता, खाली बसता.
खाली खाली.
खाली बसतो, खाली.
अहो बाबा, लहान पोर आहे, खाली.
हो, त्याला खाली बसून घ्या ना मग. इथं
हे
हा, लहान
इथं बसा ना, काही विषय नाही.
इकडे त्यांचं किचन आहे असं.
पोरांना नाही
तुम्हाला चटई देतो ना.
हा हा चटाई द्या टाकून.
बसायला वरती. हा, खाली बसा ना.
किंवा इथे बाहेर पाऊस येईल का, काय वाटतं?
पाऊस येईल.
नाही, तिथे बाहेर मस्त नका का?
बाहेर नका बसू. नाही नाही, बाहेर कुठं बसता?
चालेल, इथेच बसतो मग. चलो, आता इथे व्ह्यू बघा.
तिला बघ.
सहाशे बाय सहा.
सो इथे मी तुम्हाला त्यांचं किचन दाखवते. स्मेल तर खूप छान येतोय असा भाजीचा वास, सुगंध.
जा, पहा विचारून मग मला फोन करा.
हे इकडे त्यांचं किचन आहे.
आपलं जायला काही विषय नाही. कोणाचा?
शेवभाजी झाली.
लंबूचा?
अरे ऑर्डर झाली आपली, ते चटणी बनवतायत, चटणी बनवतायत.
नाही नाही, कोणाचा?
सो आम्ही शेवभाजी खायला इकडे आलेलो आहोत. अमोलची प्लेस आहे ही. आता टेस्ट बघू कशी आहे.
काय का मग?
तीस किलोमीटर आपल्या घरापासून. नॉनव्हेज खायला या तुम्ही.
आम्ही ट्रायल झालाय आमचा.
सो अशी इथे भाकर मिळते मस्त कडक कडक.
जरा ये.
आम्ही आता बसलोय असे सगळेजण. झणझणीत मस्त शेवभाजी आलेली आहे आमची.
पप्पा पायमध्ये घ्या ना कोणतरी पायमध्ये घ्या.
ऐक ना श्राद्ध आरती वहिनी, तूच वाढ.
माझ्या की हवा
हा, गरम आहे, गरम आहे. थांबा थांबा, वहिनी तू वाढ.
वाढ ग पीस वाढू.
Piece piece piece.
Amol आलाय बॉटल्स घेऊन, कारण की इकडे नव्हते यांच्याकडे बिसलेरी.
एक विशाल भाऊ, वासू तुला घे अं, एकदा.
ए हात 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 बाजूला गरम आहे.
बाळा मीठ दे. काहीतरी भाजी आपण पाहतो.
सो शेवभाजी, चटणी, भाकर, आम्ही सगळे बसलोय.
तिथं पाहिलं महाराजा बरं का. म्हणलं महाराज म्हणजे काय? घरी गेलो, एका दाल त्याच्यामध्ये देतो मला रावणीचा महाराज.
सो पोटभर असं आमचं जेवण झालं आता. टेस्ट एकदम मस्त होती, छान एकदम जेवण होतं. इथे कसं आहे, इथे नॉनव्हेजसाठी स्पेशल आहे. लोक इथे नॉनव्हेज घेऊन येतात आणि हे लोक बनवून देतात. आणि व्हेजसाठी ह्यांनी फक्त शेवभाजी ठेवलेली आहे, बाकी दुसरा काहीच ऑप्शन नाही आहे.
तिच्या डोक्यात बसले जास्त.
आणि असं प्रॉपर हॉटेल टाईप नाही मिळणार तुम्हाला, म्हणजे टेस्ट मिळणार, पण हॉटेलमध्ये कशा सगळ्या गोष्टी असतात तशा गोष्टी इथे नाही होणार. फक्त इथे तुम्हाला भाकरी आणि भाजी वगैरे बनवून देणार. भाजीमध्ये व्हेजसाठी फक्त शेवभाजी हा एकच ऑप्शन आहे आणि नॉनव्हेजचा ऑप्शन आहे. येस, सिटिंग एरिया केलेला आहे समोर, तिकडे बसलेत जेवायला. तर असं काहीसं आहे. ते इथे पावसाळ्यात पण खूप छान वाटतं.
देवलग्न मला आपण जे केलं ते पण काही पोर्शनला यूज.
आता नेमकं गर्दी कमी आहे आज, कारण की नॉनव्हेज आता खूप लोक खात नाही श्रावण असल्यामुळे, नाही तर इथे भरपूर गर्दी असते. मग इथे आम्हाला व्हेजला एंट्रीच मिळाली नसती, कारण की मग ते व्हेज बनवत नाही, नॉनव्हेजच बनवतात. सो आत्ता इथून आम्ही निघू. आता मम्मी पप्पा अमोल प्रियंका वहिनी हे नाशिकला जातील, विशाल भाऊ मी वहिनी आम्ही सगळे नांदूरला जाऊ, म्हणजे गावाला जाऊ आणि तिथून मी माझ्या सासरी जाणार आहे. सो एकंदरीत छान एक्सपिरियन्स होता, काहीतरी वेगळं होतं जे आपण हॉटेलला तर नेहमीच जातो. सो हे असं काहीतरी एक्सप्लोअर करणं मस्त आहे. सो कोणाला इथे यायचं असेल तर नक्की व्हिजिट करा. नाशिकमध्ये आहे त्र्यंबकेश्वर रोडला. तर खूप छान छान आहे इथे गोष्टी. आणि इथे असे सगळे घरगुती, हे इथे ना फॅमिली राहते, हे घर आहे त्यांचं आणि ते घरगुती लोकच बनवून देतात. तर असे इथे भरपूर सारे घर आहेत. इथे हे एक घर आहे, इथे पुढे एक घर आहे. अमोल आणि ते आले होते ते समोरच्या घरामध्ये थांबले होते, पण त्या आज मावशी नव्हत्या घरी, तर आज आम्ही इथे थांबलो. तर इथे हे असे घरगुती आहेत, हॉटेल नाही आहे, हे घरगुती लोक आहेत, हे बनवून देतात आपल्याला. सो इथे नक्की व्हिजिट करा जर तुम्ही कधी या साईडला आलात तर. समोर व्ह्यू बघा डोंगराचं किती छान आहे. सो मी ह्यांचं किचन दाखवते. इथे असं ह्यांचं किचन आहे. इथे शेगडी वगैरे ठेवलेली आहे. इथे भाजी वगैरे बनवतात सगळं. भाकर ते चुलीवर करतात. ए झालं, आतमध्ये नको जाऊ बाबू. भाकरीचं मी दाखवते एकदा. भाकर कुठे करता इथे? करू शूट? <laughs> इथे आजी भाकर करतायत मस्तपैकी. हो व्हिडिओ काढते.
या ना तिथे जवळ जा ना, काय एवढं नाही.
हम्म जाऊ ग.
हो जा ना, जा ना, जा ना, जा तिथे जवळ जा ना.
आजी रोज भाकरी करता का तुम्हीच?
नाही ग बाय, रोज नाही करीत.
मग आजच करताय.
आज सुन खत मारायला गेली.
हा. सो इथे आलो तुम्हाला अशी चुलीवरची मस्त गरम गरम एकदम पातळ भाकर असते. मस्त भाकरी झाल्या होत्या. मी भाकर कधी खात नाही, आज मी दोन खाल्ल्या. सो असं काहीच आहे. चला येऊ. हो झालं जेवण. शेवभाजी
आता माझा टॅब, मोबाईल.
सगळं तुमचं इथंच आहे. सांटुले आई, सांटुले, सानू बाय, वासू काय गिफ्ट? अरे सानूचं गिफ्ट राहिलं.
दिलं ना मगाशी तुला.
नाही दिलं, दिलं मी. बाबा का डिकीतून काढावं एक. हा देते देते.
ते बघा ना, टिफिन बॉक्स आहे बघा. अहो टिफ हा द्या, कोणता पण द्या.
फोटो घेतला का सारंग? फोटो घेतलाय?
नाही घेतला तर सारंग आता कुठे एवढा हे.
चलो फिर. दरवाजा तुझा उघड.
भाऊ कुठून जातोय?
आहे ना.
हा हा
तो नाशिकला.
चलो, तर आता आम्ही निघतोय गावाला जायला इकडनंच. आता इथून आम्हाला घोटी मार्गे पण एक रोड आहे, सो इथून आता आम्ही डायरेक्ट घोटीला जातो. चला पप्पा, हात करावं त्यांना.
हो चला.
मॅप लावला तुम्ही? किती जवळ आहे ना पाणी. किती लोक थांबलेत मासेमारी करायला. चलो, तर आता आम्ही निघालो आहोत आणि खूप छान वाटलं. आवडलं तुम्हाला जेवण? मस्त होतं ना?
होतं एकदम पोट भरून दाबून तीन भाकरी खाल्ल्या.
हो. हा, ह्यांनी तीन भाकरी खाल्ल्या, मी दोन खाल्ल्या. <laughs> हा, छान होता एक्सपिरियन्स ना, असं हॉटेलपेक्षा हे असं काहीतरी वेगळं.
मस्त होतं. युनिक.
हम्म. चलो, तर आता मी व्लॉग इथेच एंड करते आणि नेक्स्ट व्लॉग तुम्हाला आता बघायला मिळेल. आता आम्ही गावाला जाणार आहोत सासरी वगैरे, तर तिथे पण मी जरा फार शूट करेन. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि असंच व्लॉग बघायला मला सबस्क्राईब करा आणि चॅनलसोबत कनेक्ट राहा. बाय.